ए अगं, झालं का नाही जेवायला?
झाले की.
किती वेळ असतंय अगं?
इथे काय 5 मिनिटं आहे का? 5 मिनिटात व्हायचंय म्हणायला.
काय, किती वेळ झालं स्वयंपाक करते अगं?
चपाती केल्या, तिकडे खीर केली.
इकडं आता हे बघा काय करायला लागलंय म्हातारं वरचं.
इकडे तांदळाची खीर, तिकडे चपाती, ती खिची.
हे बघा काय करायला लागलंय.
ए, अरे वर काय माकडा?
पापड पापड.
पापड पडशील दमानं.
हा.
अरे अरे बास की, किती पापड घेतोय?
अगं घी आपल्या त्याला घरचं आहे आपलं. वय वय, त्याला घरचं आहे. तुझ्या बापाच्या घरी काय हे आहे का? तेलाची खाणी येते काय?
ते बापाच्या घरी काय तेलाचे खाण नाही का? 135 ला पिशवी झाली आता.
हा, 135 रुपयाला आहे पिशवी.
धर धर.
50 रुपयाला आहे.
धर बाबा धर.
150 रुपयाला.
हा, तर काय केलंय असं खायला?
खायला केले खीर तांदळाची आणि चपाती.
चपाती,
तांदळाची खीर केली.
चपाती आणि कशाची?
तांदळाची खीर.
तांदळाची खीर.
तांदळाची खीर कोणाला आवडते?
अशी ती हो काही कढई भरली होती दिव्याला, त्या चमच्यानं खाऊन खाऊन अर्धी केली.
स्वादिष्ट लागताय भात.
मला म्हणजे हलवाय बसती आणि काय हलवाय बसती, एक चमचा घेते खाती, एक चमचा घेते खाती.
हे अगं आधी तो असं असतं होय कुठं ग? किचन किचन कट्यावर बसूनच चालू आहे तुझं तर.
खोटं बोलते हवे.
हा हा, म्हणते खोटं बोलते मम्मी.
मी खीर कुठं खाते मी?
चमचे लोक दिदी कशी काय की खोटं बोलती होती ती.
बर, उरक लवकर.
झालं एवढं किती पापड तळायचं.
ही पापड तळती.
हम्म.
आईला पापडाचा शेप लयच बारका केलाय ग.
बारकं झालाय बाबा, ते पुन्हा असं होतंय.
तळल्यावर ह्याच्यापेक्षा दुप्पट ना होत.
होतंय होय.
हम्म.
बघा, चल लवकर उरक.
झालं झालं झालं. ओके, तर घाम येत आहे ह्यांचा. काय व्हिडिओ काढतात कशाला?
घाम येतोय?
मग काय होतंय?
काम करून करून काय तुला कटाळा आला?
कुठनं कुठनं घाम निघायला लागला इथे एकतर उकडतंय
काय तर कसं बोलते, कुठनं निघते नेमकं?
अंगातनं डोक्यातनं निघायला लागलाय हो.
आ आ, मग असं म्हण की कुठनं कुठनं निघतंय म्हणजे काय हे बोलणं झालं होय.
ही खिडक्या लावले ते पॅक केले, ते आतमध्ये किडमं यायला लागले, लय दरवाजा लावून घेतलाय.
जाळीच मग वणीच ती खिडकी उघडायची.
वारं लागतंय इकडून लय गॅसला.
काय करते दिव्या तू?
तेल वाटायला लागली पापड तळायला.
दिव्या लागली तेल वाटायला.
श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अरे देवाला अगरबत्ती लावा.
अहो लावली, त्यातून तुम्हाला दिसत नाही का धूर इजला असं नाही तर.
ही आता खिची पापड तळायला लागलेली आहे आणि ह्या पापडासारखंच हिचं तोंड बी फुगतंय सारखं सारखं. काय करायचं?
फुगतंय तसं कसं फुगतंय? काय तर म्हणल्याशिवाय उगं फुगतंय का?
आणि मगाशी तर रडायला लागली होती, काय करायचं?
होय होय, रडत होती. डोळ्यात पाणी मारलं होतं तुम्ही माझ्या, ते डोळ्यात पाणी येत होतं.
बघा कसा फुगला किची पापड, सेम आमच्या बायकोनी फुगलेला आहे.
तुम्ही जर काय नाही, तुम्ही तसं म्हणता. काल माझी थोडी भाकर फुगली नव्हती, तर मला काय म्हणलं की जसं थोबाड फुगवून बसती तशी भाकर का फुगवत नाही.
काय म्हणलं
मग जरा तोंड कमी फुगवायचं ना मग जरा.
अहो ती भाकर जरा थोडी पचली नव्हती म्हणून ती फुगली नव्हती व.
पापडासारखी फुगत जाऊन सारखी.
नाही फुगत.
चल चल जेवण करा, भुका लागलेली आपल्याला.
चला की झाले एवढं पापड तळत्यात.
जावा तो चकू खवा, जावा चकू.
ए हम चक्कू नहीं खाते.
मग क्या खाते हैं आप?
ओ कोंबडी का अंडा, कोंबडी का अंडा खाता है.
<laughs> अंडा भी खाता नहीं अभी, अभी हमारा उपवास चल रहा है. म्हणजे माझा उपवास आहे त्यामुळे मी का आता अंडी खात नाही.
हिंदी काय को बोल रहे हो? हिंदी काय को बोल रहे हो?
कोंबडीचा आमच्या ऐक की ग, त्या दिवशी जसं तोंडाला इथं तिथं तिच्या बघा काळा दिसतं का असं तेल पोळलं बघा, जरा दमानं भाजत जा काय.
तुझं पप्पा म्हणलं चक्कू नाही खात आम्ही म्हणून म्हणलं. हा. दमानं का मला वाटलं अजून उडवून घे म्हटलं, आता असं वाटलं हो. काल एवढं मांजर पडलं होतं माझ्या तोंडाला, तर ह्यांना माझ्या काळा तोंडाचं पडले पण त्या डागाचं पडलं नाही.
अगं तसं नाही ग, चांगली होईल म्हणलं.
मला म्हटलं आधीच काळा तोंड आणि त्यात वरनं काळा डाग. मित्रांनो बघा असं असतं का?
दमानं करत जा.
बाई नवरा माझी लईच माया करायला लागला बाई आज.
माया बिया काय नाही, स्वयंपाक कोण करायचं परत
म्हणून चालायला.
मग.
हा ते सांगायचं ध्यानात न राहिलं बघा. आम्हाला काहीतरी ते आलतं बजाजवरच, मग तिथं आम्ही दोघं जण गेलो आणि तिथे विचारलं तुम्ही यांच्या संग कसं काय लग्न केलं, तर काय सांगितलं माहिती का, भाकरी करायला कोणी नव्हती म्हणून ह्याच्या संग लग्न केलं म्हणलं. ते हसायला लागले अहो तिथली ती मॅडम.
मला काय सांगायचं तिला,
सांगायचं छान वाटली मन केलं, तर काय म्हणलं माहिती का, भाकरी करायला कोणी नव्हतं म्हणून हिच्या संग लग्न केलंय.
भाकरी कराय कोण?
असं म्हणलं.
अवघड आहे. हं.
आता तिला काय सांगू मी?
ती बाई म्हणली बघा तुमचा नवरा काय म्हणते, तुम्हाला फक्त भाकरीसाठी आणली या. असलं तर पप्पा तुझं. तर चला बाय बाय, चला झाले आमच्या जेवायला आता.
चला चला चला, टाटा. स्वेटर मारू आता मी. चला.